पव्या पव्या नाही प्रवीण म्हणायचं आर पण एवढं तयार होऊन कुठं चाललाय तू जॉबला कुठं आयटी पार्क मध्ये आय टी पार्क, पार्क। सोलापूरात चल तुला समजत होत ते बघ किती सुंदर दिसत आहे मोठमोठ्या काचेचे बिल्डिंग स्मूथ रस्ता झॅप झुम मध्ये जाणारे इलेक्ट्रिक कार आयटी पार्क हे सगळं आहे ते बघ की समोर दिसत नाही का तुला डोक्यावर तू पाव्या बेरोजगारी घुसली तुझ्या डोक्यात मी एवढं वेड्यात काढलं म्हणून तू इतका चिडलास ते उपरे खासदार आणि त्यांची पार्टी गेल्या दहा वर्षापासून आय टी पार्कच्या नावाखाली आपल्याला याने तुला राग येत नाही राग तर येतो पण करायचं काय अरे त्या उपऱ्या खासदारांना दाखवायची बाहेरची वाट आपल्या सोलापूरच्या लेकीला द्यायचं साथ सात मेला काँग्रेसच्या हातासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणिती खासदार बनवा